नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, कला शाखेच्या बोर्डाचं वेळापत्रक आज आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. मित्रांनो, कला शाखेच्या जेवढे काही आपल्याला विषय आहे त्या विषयांची टाईमटेबल बोर्डाच्या फायनल टाईमटेबल जे आहे आता शाळा महाविद्यालयांना आलेलं आहे त्यानुसारच आपल्याला ऑलरेडी जे ऑनलाईन वेळापत्रकं बोर्डाने अपलोड केलेली होती त्यावेळेस त्याच्याखाली टीप दिलेली होती की शाळा महाविद्यालयांना आम्ही जे वेळापत्रक प्रिंटेड स्वरूपात पाठवू ती फायनल वेळापत्रक असणार आहेत आणि त्याच्याप्रमाणे परीक्षा होतील. तुम्ही इतर ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरून कोणाकडूनही जर वेळापत्रक आले तर त्याच्यावर विश्वास ठेवू नका, अशी जी टीप दिलेली होती त्या टीपच्या आधारेच आता आपल्याकडं बोर्डाचं आलेलं फायनल एक्झामचं टाईमटेबल आहे. त्याच्यातले आपण फक्त कला शाखेच्या संदर्भातले विषय विचारात घेऊन कला शाखेचं टाईमटेबल मी बाजूला काढलं आहे, कारण तिथं समजून घ्यायला पाहायला थोडंसं अवघड जातं. तर हे टाईमटेबल तुम्ही ह्या ठिकाणी लिहून घेऊ शकताय आणि त्याच्यानंतर तुम्हाला एक रिसीट मिळणार आहे, हॉल तिकीट, जे तुम्हाला परीक्षेच्या वेळेस घेऊन जावं लागतं परीक्षा द्यायला. तर त्या हॉल तिकीटवरती पण त्याच्यात विषय, वेळ, टाईम सगळं त्या रिसीटवरती असतं. तर तिथेही तुम्ही चेक करू शकता, इथेही चेक करू शकता आणि फायनली तुमच्या शाळेत पण एक प्रिंटेड ज्या बोर्डाकडून मोठं टाईमटेबल आलेलं असेल ते लावलं जाणार आहे. तर तिथेही एकदा कन्फर्म करून ह्या तिन्ही गोष्टी जर कन्फर्म केल्या तर तुमचं टाईमटेबल फिक्स होऊन जाईल. तर मित्रांनो, चला कला परीक्षा शाखेचं वेळापत्रक आपल्याला समजावं आणि व्यवस्थित समजावं याच्यासाठी आपण हे सगळं वेळापत्रक अपलोड करत आहोत. मित्रांनो, पूर्ण टाईमटेबल आपल्याला विचारात घ्यायचं आहे. सो मी सुरुवातीला या ठिकाणी क्रमांक विचारात घेतलेले आहेत. यानंतर दुसऱ्या याच्यामध्ये वार, कुठला वार आहे, त्यानंतर दिनांक विचारात घेतला आहे. दिनांक वार सुरुवातीला पाहूयात, नंतर वेळ पाहूया पेपरची आणि मग सर्वात शेवटी मी विषय घेतोय. ठीक आहे, सुरुवात करूयात आपण. प्रथम पहिला क्रमांक आहे बुधवार, पेपर सुरू होते बुधवारी. आपला दिनांक आहे एकवीस दोन दोन हजार चोवीस, वेळ अकरा ते दोन. पेपरची ॲक्च्युअल वेळ अकरा ते दोन आहे. तुमच्या जे काही रिसीट आहे ना पेपरचं, त्यावर जी वेळ असणार आहे ती दहा तीस म्हणजे साडेदहा अशी वेळ असणार आहे, कारण तुम्हाला अर्धा तास आधी परीक्षा हॉलमध्ये बसावं लागतं आणि तेव्हापासून तुमची जी पेपरची प्रोसेस आहे ती करून घेतली जाते आणि अकराला तुम्ही शार्प पेपर लिहायला सुरुवात करताय. तर मित्रांनो, पेपरची वेळ मी या ठिकाणी विचार घेतली, तुमच्या रिसीटवरची वेळ तिथे वेगळी आहे, त्याचं कारण पण सांगितलं की ती आधी तुमची जी पेपर सुरू होण्याच्या आधीचे जे होलोग्राफ चिटकवणं, बारकोड चिटकवणं, माहिती लिहिणं, रेषा मारणं, दहा मिनिट आधी पेपर तुम्हाला दिले जातं ते वाचन करणं, तर ह्यासाठीची ती वेळ असते. आणि शार्प अकराला तुम्ही पेपर लिहायला सुरुवात करता. मी अकराचा विचार केला तर अकरा ते दोन या वेळेमध्ये पहिला तुमचा पेपर असणार इंग्रजी.
हा पहिला पेपर आहे. सेकंड दुसरा पेपर गुरुवारी आहे, दिनांक आहे बावीस दोन दोन हजार चोवीस, वेळ आहे अकरा ते दोन आणि विषय आहे हिंदी. हिंदी विषयाचा पेपर असणार आहे. आणि त्यानंतर तिसरा पेपर आहे कला शाखेचा शुक्रवारी, शुक्रवार दिनांक तेवीस दोन दोन हजार चोवीस रोजी अकरा ते दोन या वेळेमध्येच तिसरा पेपर आहे आपला Marathi विषयाचा. त्यानंतर नेक्स्ट चौथा पेपर बघूयात. गुरुवार दिनांक आहे एकोणतीस दोन दोन हजार चोवीस आणि मित्रांनो पेपर आहे तीन ते सहा या वेळेमध्ये. व्यवस्थित टायमिंग पहा. गुरुवारी एकोणतीस दोन दोन हजार चोवीस रोजी तीन ते सहा या वेळेमध्ये राज्यशास्त्र पॉलिटिकल सायन्स हा जो तुमचा विषय आहे त्याचा पेपर असणार आहे. बरेचसे विद्यार्थी म्हणतील सर तेवीस तारखेपासून एकोणतीस तारखेपर्यंत मध्ये खूप गॅप आहे. मित्रांनो त्यावेळेस तुमचे इतर विषयांचे पेपर असतात, जे आपल्याला विषय नाही आहेत ते विषय आपण कट केलेले आहेत, पण बोर्डाचे रोज पेपर चालू असतात, ते दुसरे विषय असल्याने आपल्याला त्याचा विचार करायचा नाही, म्हणून मी ते कला शाखेचं टाईमटेबल तुमचं वेगळं करून देतो आहे. तर त्याच्यामध्ये एकोणतीस तारखेला डायरेक्ट तुमचा पॉलिटिक्सचा पेपर आहे आणि तो दुपार सेशनमध्ये आहे तीन ते सहा, व्यवस्थित पाहून घ्या. यानंतर पाचवा पेपर आहे मंगळवारी, दिनांक आहे पाच तीन दोन हजार चोवीस, मध्ये गॅप आहे बरेचसा, परत एकोणतीस नंतर चार दिवस आपल्याला मध्ये गॅप मिळतो आहे आणि वेळ आहे अकरा ते दोनमध्ये तुमचा सहकार कोऑपरेशनचा विषय असणार आहे. पण ज्या विद्यार्थ्यांना कोऑपरेशन विषयच नाही आहे किंवा पॉलिटिक्स विषयच नाही त्यांना त्या दिवसाचा पेपर नसणार आहे, त्यांनी आपापले विषय पाहावेत. इथं मी सगळे कला शाखेशी रिलेटेड सब्जेक्ट घेतो आहे, पण याच्यातले तुम्हाला सहाच असणार आहे. जे तुमचे सहा विषय आहेत ते फक्त त्या दिनांक वार नुसार टायमिंगनुसार ते विषय तुम्ही बाजूला लिहून घ्या, म्हणजे तुमचं टाईम टेबल तुमच्यापर्यंत येऊन जाईल. ठीक आहे. तर हा सहकार कॉपरेशनचा जो काही विषय आहे तो आहे पाच तीन या तारखेला अकरा ते दोन सकाळ सेशनमध्ये आहे. नंतर सहावा पेपर कला शाखेचा आहे तो शनिवारी नऊ तीन दोन हजार चोवीस, वेळ आहे तीन ते सहा, दुपार सेशन आहे तीन ते सहा नऊ तारखेला शनिवारी. अर्थशास्त्र को Economics अर्थशास्त्राचा पेपर आहे तीन ते सहा आहे. हा पेपर देखील राज्यशास्त्र अर्थशास्त्र दुपारी आहे. म्हणजे मित्रांनो इथेही पाच तारखेपासून ते नऊ तारखेपर्यंत तुम्हाला वेळ मिळतो आहे, चार दिवसाचा अभ्यासाला फुल वेळ आहे. जर तुमच्या तुम्हाला सहकार विषयच नसेल तर आणखी चांगलं, एकोणतीस ते नऊपर्यंत पेपर नाही, म्हणजे तुम्हाला आठ दिवस मिळाले आणि आठ दिवसात रोज एक विषय जरी प्रकरण घेतलं तरी आठ प्रकरणांचा अभ्यास होईल मित्रांनो. हां, किती वेळ मिळतोय सगळं प्लॅनिंग नियोजन करावं लागेल तुम्हाला. हे टाईमटेबल आपण त्याच्यासाठी देत आहोत. हे सगळं नियोजन करा आणि परीक्षेच्या वेळेस देखील चांगला अभ्यास करून मार्क तुम्हाला मिळवता येतील. सातवा विषय आहे मंगळवारी बारा तीन दोन हजार चोवीस रोजी दुपारचंच सेशन आहे, तीन ते सहाचं टायमिंग आहे आणि विषय आहे शिक्षणशास्त्र. हे फारसे विषय मुलांना नसतात, पण रिलेटेड आहे आपल्या आर्ट्स कला शाखेशी, तो मी त्या ह्या ठिकाणी घेतला आहे. ज्यांचा आहे त्यांनी लिहून घ्यावं. त्यानंतर आठवा विषय आहे बुधवार दिनांक तेरा तीन दोन हजार चोवीस रोजी दुपारच्या सेशन तीन ते सहामध्ये मानसशास्त्र सायकोलॉजी ज्या विषय विद्यार्थ्यांनी घेतले असेल मानसशास्त्र शिक्षणशास्त्र तर त्यांच्यासाठीचे विषय, हाही पेपर दुपारच्या सेशनमध्ये आहे. त्यानंतर आहे नऊ शुक्रवार आहे, दिनांक आहे पंधरा तीन दोन हजार चोवीस दुपारचं सेशन आहे पुन्हा तीन ते सहा. विषय आहे भूगोल जॉग्रफी, हा एक महत्त्वाचा विषय आहे कला शाखेसाठी, तर हा देखील दुपारच्या सेशनमध्ये आपल्याला पेपर दिसत आहे. यानंतर आहे नेक्स्ट पुढचा दहाव्या नंबरचा विषय पाहूया. शनिवारी आहे सोळा तीन दोन हजार चोवीस रोजी तीन ते सहा दुपारचंच सेशन आहे मित्रांनो. इतिहास हिस्ट्री हा देखील महत्त्वाचा विषय कला शाखेसाठी असलेला आहे. यानंतर शेवटचा विषय आपण घेतो या ठिकाणी मंगळवार दिनांक आहे एकोणावीस तीन दोन हजार चोवीस रोजी अकरा ते दोन या वेळेमध्ये समाजशास्त्र सोशिओलॉजी हा विषय आहे. तर यामध्ये आपल्याला ह्या सगळ्या अकरा विषयांपैकी किती विषय आहेत? सहा. तर हे सहा कोणते, त्यांचा टायमिंग, त्यांचं दिनांक, त्यांचा वार साईडला लिहून घ्यायचे. अशा प्रकारचे हे आर्ट्स विषयाच्या संदर्भामध्ये टाईमटेबल आहे आणि हे टाईमटेबल आपल्याला अशाच पद्धतीने लिहून घ्यायचं. आणि दोन पेपरच्या मध्ये किती वेळ आहे, किती दिवस आहे, कशा पद्धतीने त्याचं नियोजन करता येईल, तर त्याचा अभ्यास करण्यासाठी तुम्हाला त्याचा उपयोग होईल मित्रांनो. ठीक आहे मित्रांनो, चला तर मग कला शाखेचं आज आपण या ठिकाणी टाईमटेबल पाहिले. अशाच प्रकारे वाणिज्य शाखा आणि विज्ञान शाखेचंही सेपरेट वेगळं एक टाईमटेबल आपण विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देणार आहोत. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.